shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमा तिथीला शास्त्रात खूप महत्त्व आहे. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. असं मानलं जातं की हे व्रत केल्याने मोक्ष मिळतो. भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची कृपा नेहमी आपल्यावरती राहते. या दिवशी स्नान, दान आणि व्रत यांना विशेष महत्त्व आहे. भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेला यावेळेस चंद्रग्रहण देखील आहे. यंदा 7 सप्टेंबर 2025 रोजी भाद्रपद पौर्णिमा साजरी केली जाईल. या दिवशी भाविक एक दिवस उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो आणि तो अत्यंत शुभ मानला जातो. भविष्य पुराण, स्कंदपुराण आणि पद्मपुराण या धार्मिक ग्रंथांमध्ये भाद्रपद पौर्णिमेचे महत्त्व वर्णन केलेले आहे. त्याचबरोबर या पौर्णिमेपासून पितृपक्षाला देखील सुरुवात होते. पण पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण आल्याने बरेचसे संभ्रम मनात आले आहेत की या दिवशी चंद्रग्रहण असल्याने कोणत्या नियमांचं पालन करावं, तसंच तुम्हाला या दिवशी सत्यनारायण करायचं आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितरांसाठी आपल्याला या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. असं केल्याने पितरांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद लाभतील, कारण आपले पूर्वज जे आहेत ते पृथ्वीवरती या काळामध्ये भ्रमण करत असतात. त्यामुळे असा दिवा आपण लावला तर नक्कीच पितरांचे आशीर्वाद मिळतील आणि घरामध्ये सुखसमृद्धी येईल. याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महिन्याला येणारी प्रत्येक पौर्णिमा तिथी ही कुटुंबामध्ये शांती, समाधान आणि समृद्धी घेऊन येत असते. यंदा भाद्रपद पौर्णिमा तिथी ही 7 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 1:41 सुरू होणार आहे आणि 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11:38 संपणार आहे. उदयतिथीनुसार 7 सप्टेंबर रोजीच भाद्रपद पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा व्रत अत्यंत शुभ मानले जाते आणि दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला पौर्णिमेसाठीचा उपवास केला जातो. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी ही तिथी महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान चंद्र पूर्ण स्वरूपात प्रकट होतात. या प्रसंगी भगवान चंद्राची पूजा करणे देखील अत्यंत फायदेशीर आहे. पण त्याचबरोबर या दिवशी चंद्रग्रहण देखील असणार आहे. त्यामुळे अशा कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, सत्यनारायणाची सेवा करायची आहे की नाही, कारण 7 सप्टेंबर 2025 रोजी जे चंद्रग्रहण असणार आहे ते भारतात देखील दिसणार आहे. त्यामुळे ते वैध असणार आहे. त्याचा सूतक काळ देखील पाळला जातो. पण पहा, पूजाविधी करण्यास मनाई नाही, कारण देव जे असतात त्यांना कोणताही ग्रहण काळ पाळण्याची गरज नाही, कारण संपूर्ण सृष्टीचा कारभार हा सर्व देवी देवतांच्या हातात असतो, त्यामुळे त्यांना सूतक काळ पाळण्याची किंवा त्यांच्यासाठी नियम पाळण्याची गरज नाही. बऱ्याच ठिकाणी देव जे आहेत ते पाण्यात ठेवले जातात, तर हे अत्यंत चुकीचं आहे. बघा, ग्रहण काळ जो आहे तो आपल्यासाठी आहे, कारण यावेळेस काय होतं की ग्रहण काळामध्ये बरंचसं वातावरण जे आहे ते दूषित झालेलं असतं, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती, आपल्या शरीरावरती होऊ नये म्हणून हे जे नियम आहेत ते पाळले जातात. मग अशा परिस्थितीमध्ये जर सत्यनारायण तुम्ही महिन्याच्या पौर्णिमेला करत असाल तर तो करावा की नाही? कारण चंद्रग्रहणाचा जो सूतक काळ आहे तो चंद्रग्रहण लागण्याच्या 9 तास आधी सुरू होतो. मग सूतक काळामध्ये तुम्ही सत्यनारायणाची सेवा करू शकता का? तर पहा, जर तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा मांडणी केलेली असेल तर ती पूजा मांडणी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. बघा, आपण बऱ्याचदा संकल्पित सत्यनारायण करतो त्यावेळेस आपण ती पूजा मांडणी उचलत नाही. अगदी त्याच प्रकारे अनंत चतुर्दशीच्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये सत्यनारायण हा घातला जातो. मग अनंत चतुर्दशीच्या दिवशी सत्यनारायण केला, मग ती पूजा मांडणी उचलायची का, किंवा परत दुसऱ्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करायचा असेल तर मग त्यासाठी वेगळी पूजा मांडणी करायची का? तर असं आपल्याला करायचं नाही. अनंत चतुर्दशीच्या दिवशी जर तुम्ही सत्यनारायण केलेला असेल तर ती पूजा मांडणी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. आणि दर पौर्णिमेला ज्याप्रमाणे आपण केंद्राप्रमाणे सत्यनारायण करतो अगदी तसाच सत्यनारायण प्रदोष समयी आपल्याला करायचा आहे. आधी सांगितल्याप्रमाणे देवांना कोणतेही ग्रहणाचे नियम पाळण्याची गरज नसते. आपले जे नियम आहेत ते आपल्या स्वतःसाठी असतात. आपल्याला जो काही प्रसाद वगैरे बनवायचा आहे तो तुम्ही सूतक काळाच्या आधी बनवून ठेवू शकता. तर आता हा सूतक काळ केव्हापासून असणार आहे? तर आधी सांगितल्याप्रमाणे सूतक काळ हा चंद्रग्रहणाच्या 9 तास आधी लागतो. तर 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण जे आहे ते उशिरा रात्री 8:58 सुरू होणार असून मध्यरात्री 1:25 असणार आहे. त्यामुळे त्याआधीच तुम्हाला तुमची पूजा पाठ वगैरे करून घ्यायची आहे. म्हणजेच तुम्ही जर सत्यनारायण करत असाल तर तो सत्यनारायण तुम्ही प्रदोष समय करणार आहात आणि त्यावेळेस चंद्रग्रहण हे लागलेलं नसणार आहे. जरी ग्रहणाचे वेधकाळ किंवा सूतक काळ जो आहे तो 9 तास आधी पाळला जात असेल तरी ते नियम जे आहेत ते फक्त खाण्यापिण्यासाठी आहेत. आणि यामध्ये मग गर्भवती स्त्रिया असतील तर त्यांनी त्यांच्या आरोग्याची काळजी लक्षात घेऊन उपाशी न राहता व्यवस्थित आहार घ्यायचा आहे. आपल्या अन्नावरती तुळशीपत्र ठेवण्याची पद्धत आहे, कारण यामुळे ते जे अन्न आहे ते दूषित होत नाही किंवा कोणत्याही वाईट शक्तीचा किंवा ग्रहण काळातील वातावरणाचा त्या अन्नावरती परिणाम होऊ नये म्हणून तुम्ही तुळशीपत्र ठेवायचं आहे. आणि वृद्ध घरामध्ये लोक असतात ज्यांना आरोग्याच्या तक्रारी आहेत त्यांनी देखील या नियमांचं पालन करण्याची गरज नाही, कारण त्यांना गोळ्या वगैरे घ्याव्या लागतात. अशा वेळेस त्यांनी तुळशीपत्र वगैरे ठेवून वेळोवेळी अन्नग्रहण करायचं आहे. फार काही नियम पाळण्याची गरज नाही, कारण ग्रहण जे आहे ते उशिरा रात्री सुरू होणार आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला सत्यनारायण देखील संध्याकाळच्या वेळी घालायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला या दिवशी म्हणजे भाद्रपद पौर्णिमेपासून ते भाद्रपद अमावस्येपर्यंत, जिला आपण सर्व पितृ अमावस्या म्हणतो, या दरम्यान आपले पूर्वज जे आहेत ते पितृलोकातून पृथ्वीवरती येतात आणि ते पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. ते आपल्या नातेवाईकांच्या घराजवळ, जिथे त्यांची मुलं बाळं आहेत ते त्यांच्या घराजवळ आसपास घुटमळत असतात. मग अशा वेळेस त्यांना प्रसन्न करण्यासाठी एक दिवा जो आहे तो पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लावायचा आहे त्यांच्या स्वागतासाठी, कारण भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात होते. म्हणून हा दिवा जर तुम्ही लावला ना तर नक्कीच तुमचे पितृ तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद देतील. तसं तर पितृपक्षामध्ये त्या त्या तिथींना पितरांचं श्राद्ध विधी, तर्पण इत्यादी विधी केले जातात. पण मग हा दिवा कशाला लावायचा? तर हा दिवा तुम्ही अगदी पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत न चुकता 15 दिवस लावू शकता. कारण काय, आधी सांगितल्याप्रमाणे पूर्वज हे पृथ्वीवरतीच असतात, आपल्या आसपास ते घुटमळत असतात. कदाचित ते कोणत्याही सेवेने प्रसन्न होत नाहीत किंवा त्यांच्यापर्यंत ती सेवा पोहोचत नसेल, त्यांच्यापर्यंत ते अन्न पोहोचत नसेल, पण या दिव्याच्या प्रकाशामुळे काय होतं की त्यांना वरती जाण्याची वाट ही दिसत असते. कारण 15 दिवसानंतर ते परत पितृलोकामध्ये परत जातात आणि रोज हा दिवा जर आपण त्यांच्यासाठी लावला तर त्यांना मोक्षगती प्राप्त होते. म्हणून हा दिवा लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे. रोज लावणं शक्य नसेल तर किमान पौर्णिमेच्या दिवशी आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा दिवा नक्की लावा. तर हा दिवा जो आहे तो तुम्हाला सकाळी नाही तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस लावायचा आहे. तर हा दिवा लावण्यासाठी काय करायचं की संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पितरांसाठी एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता आणि पितरांसाठीचा हा दिवा वेगळाच ठेवायचा, तो कोणत्याही पूजाविधीसाठी वापरायचा नाही. मग एखादी जुनी पंती तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही वापरू शकता किंवा रोज तुम्ही कणकेचा दिवा देखील तयार करू शकता. आता तुम्ही पौर्णिमेच्याच दिवशी हा उपाय करणार असाल तर कणकेचा दिवा तयार केला तरीही चालेल. आता जो दिवा तुम्ही घेतलेला आहे त्या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचे, त्यासाठी तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे, त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा जे देवपूजेसाठी तुम्ही तेल वापरता ते तेल घालायचं आहे. पितरांसाठी दिवा लावत असताना एकाच वातीचा दिवा लावला जातो, त्यामुळे एकच वात या दिव्यामध्ये घालायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, कारण पितृपक्षामध्ये पितरांच्या सेवेसाठी काळ्या तिळांचा वापर हा केला जातो. दिव्यामध्ये काळे तीळ टाकल्याने पूर्वज हे प्रसन्न होत असतात, म्हणून काळे तीळ टाकायचे. आणि तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे मग ती तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा तुम्ही लावू शकता. तिथे बसून तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि पितरांकडे आपल्याला क्षमा याचना करायची आहे, कुटुंबावरती आशीर्वाद राहावा यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.